सिंधुदुर्ग जिल्ह्यात असलेल्या चारही कामगार संस्थांकडे मिळून जिल्ह्यात सुमारे पंचवीस हजार कामगारांची नोंदणी झाली आहे यामध्ये बांधकाम क्षेत्रातले एकशे एक, एक प्रकारचे कामगार समाविष्ट आहेत तसंच हे वीस ते पंचवीस हजार कामगार सिंधुदुर्गातलेच आहेत अशी माहिती श्रमिक कामगार कल्याणकारी संघ महाराष्ट्राचे अध्यक्ष प्राजक्त चव्हाण यांनी दिले निवडणूक आचारसंहितेमुळे सुरू असलेलं कामगार नोंदणी पोर्टल आता सुरू झालं असल्याचंही त्यांनी सांगितलं पाहूयात पंचवीस हजारच्या आसपास नोंदणी झालेली आहे वर्षाचं दरवर्षी ज्या दिवशी आ, होतो म्हणजे जो ऑनलाईन फॉर्म मारल्यानंतर मन्जुर मंजूर होतो मंजुरीची तारीख मिळते म्हणजे त्या कार्डवर तारीख असते त्या तारखेपासून दरवर्षी म्हणजे आज समजा मंजूर झाला एक साधारण तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी त्याचा अर्ज मंजूर झाला मग तेरा दोन ही त्याची रजिस्ट्रेशन डेट झाली मग तेरा दोन दोन हजार ला त्याच दिवशी त्याने रजिस्टर केलं पाहिजे ते कार्ड म्हणजे पन्नास रिन्यूअल केलं पाहिजे समजा त्याने रिन्युअल नाही केलं तर त्याची नोंदणी ही जीवित नाही असं तिथे ऑनलाईन सिस्टीमला दिसतं म्हणजे इनएक्टिव्ह होते ऍक्टिव्ह राहिली तर त्यांना लाभ सर्व मिळतात इनएक्टिव्ह राहिली तर त्यांना लाभ मिळत नाही असा विषय त्याच्यामुळे दरवर्षी त्यांनी नोंदणी रिन्युअल केली पाहिजे या योजनेत जे कष्टकरी कामगार आहेत हे बरेच कामगार या योजनेमध्ये लाभार्थी आहेत बरेच जास्तीत जास्त कामगार या कष्टकरी माध्यमातून म्हणजे एकशे दोन प्रकारचे नुसते बांधकाम कामगार यामध्येच नुसतं गवंडी कामच करणं असं एकच हे येत नाही तर यामध्ये एकशे दोन प्रकारचे प्रकार आहेत म्हणजे त्यामध्ये पीओपी वाले येतात पेंटरवाले येतात फॅब्रिकेशनवाले येतो पेंटर येतात फरशी वाले येतात म्हणजे असे इलेक्ट्रिशियन येतात असंख्य एकशे दोन प्रकार म्हणजे एखादी था, बिल्डिंग बनवण्यासाठी जेवढे काही कारागीर लागतात एक एक बिल्डिंग तयार करण्यासाठी जेवढे काही कारागीर लागतात हे बरेच सगळे कारागीर हे या बांधकाम कामगार या मंडळाच्या अधिपत्याखाली नोंदणी नोंदणीकृत होतात प्रत्येक साधारण पंचवीस विजापूरवाल्यांच कस महाग सिंधुदुर्ग असल्यामुळे तिथे जिल्हा डिस्ट्रिक्ट आधार कार्डनुसार सिलेक्ट करावा लागतो त्याच्यामुळे डिस्ट्रिक्ट तिथे सिलेक्ट केल्यानुसार त्यांचं तिथेच हे होतं आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा प्रत्येक कस प्रत्येक जिल्ह्याची जिल्हा कार्यालय आहे त्यामुळे त्याच ठिकाणी त्यांची नोंदणी केली जाते काही ठिकाणी हो नोंदणीकृत कामगार म्हणतात नोंदणीकृत कामगार एक साधारण वीस ते पंचवीस हजार आहेत नोंदणीकृत कामगार हे वीस ते पंचवीस हजार आहेत म्हणजे आज पोर्टलला नोंदी झालेले कामगार हे वीस ते पंचवीस हजार आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कामगार नोंदणी म्हणून आहे पोर्टलला संख्या वाढलेली म्हणजे आहे पण ते चेकिंगही तेवढं झालेलं नाहीये जसं इथे कसं कायमस्वरूपी कामगार अधिकारी नसले हा मध्ये जे पोर्टल बंद होते हे आचारसंहितेच्या कारणामुळे कारण सलग ह्या चोवीस मध्ये दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा आली विधानसभा आली या सर्व ह्या हे आल्यात काय या याच्यामध्ये निवडणूक आल्या त्याच्यामुळे ते, ते पोर्टल दोन तीन महिने बंद होतं आता कसं आता चालू झालंय पोर्टल आणि त्या माध्यमातून काम आता पहिल्यांदा कसं माध्यम हे होतं म्हणजे काय नुसतं एका ठिकाणी सुविधा केंद्र होतं आता सगळ्या ठिकाणी कोणी कामगार कुठेही घर बसूनही करू शकतो नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा